मंडळी नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, रबी हंगाम सुरू आहे आणि यातच जवस पिकाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होत चाललं आहे. पण मंडळी, क्षेत्र कुठलंही असो, तंत्रज्ञानाशिवाय आणि तांत्रिक बाबींशिवाय क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही. शेती क्षेत्रही असंच आहे. आज या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे रबी हंगामात जवस तेलबिया पिकांचं लागवड तंत्रज्ञान. आणि याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती देण्याकरता आज आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत स्नेहल वैद्य, तांत्रिक सहाय्यक AICRP जवस, कृषी महाविद्यालय नागपूर इथून.
नमस्कार.
स्नेहल मॅडम, आपलं कृषी दर्शन कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
मॅडम, आजचा जो आपला विषय आहे जवस पिकांसंदर्भात आहे, तर सर्वप्रथम आम्हाला सांगा की जवस पिकाचं नक्की महत्त्व काय?
जवस हे प्रामुख्याने रब्बी हंगामातील तेलबिया पीक आहे. तसेच या पिकाला औषधी व औद्योगिकयुक्त गुणधर्म भरपूर प्रमाणात लाभलेले आहे. जर जवस या वाणाची आपण लागवड सुधारित पद्धतीने केली तर नक्कीच यातून मिळणारा जो नफा आहे तो आपल्याला भरपूर प्रमाणात मिळू शकतो. तसेच इतर रब्बी हंगामाच्या तुलनेत जवस या पिकातून मिळणारा नफा हा दुपटीनेच आपल्याला मिळू शकतो. असे हे जवस पीक जे रब्बी हंगामातील प्रमुख तेलबिया पीक असून त्याचे औषधी व औद्योगिक गुणधर्म भरपूर प्रमाणात आहे.
मॅडम, आत्ताच आपण औषधी गुणधर्मांबद्दल बोललात, तर हे असे कुठले गुणधर्म आहेत ज्यामुळे जवस असं एक महत्त्वपूर्ण पीक आहे?
औषधी गुणधर्माबद्दल बोलायचं झालं तर औषधी गुणधर्मामध्ये जवस या पिकामध्ये किंवा जवसाच्या बियाण्यामध्ये 38% तेलाचे प्रमाण आपल्याला मिळते. तसेच 58% ओमेगा 3 फॅटी ॲसिड, जो हा एक अत्यंत असा महत्त्वाचा घटक आहे, तो फक्त जवसाच्या बियाण्यामध्ये आपल्याला मिळतो. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे लोक शुद्ध शाकाहारी आहेत त्यांना जवस हा एकमात्र असा पर्याय आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिडसाठी. पण जे लोक मांसाहार घेतात त्यांना फिश ऑइल किंवा फिशमधून ओमेगा 3 हा कंटेंट त्यांना मिळू शकतो. तसेच जवसामध्ये SDG नावाचा एक घटक आहे जो प्रामुख्याने कर्करोगाला बरा करण्यास मदत करतो. तसेच मधुमेहासारख्या आजारावर जर आपण जवसाचे सेवन केले तर बराच उपाय याच्यावरून आपल्याला मिळू शकतो.
तसेच जवसाचे सेवन जर नियमित आपण आपल्या आहारात 20 ते 30 ग्राम जर सेवन केले तर नक्कीच याचा उपयोग आपल्या प्रकृतीवर जाणवून येईल. संधिवातासारख्या आजारावर देखील जवस हे उपयुक्त ठरलेले आहे. आणि जवसाचे तेल हे काही भागात सूजरोधक म्हणून सुद्धा वापरलेले गेले आहे. असे हे औषधीयुक्त गुणधर्म जवस या पिकाचे आहे. आणि जर औद्योगिक गुणधर्माबद्दल बोलायचं झालं तर औद्योगिक गुणधर्मामध्ये जवस या पिकाचा उपयोग धागे बनवण्यासाठी किंवा ज्या नोट आहे म्हणजे आपलं जे करन्सी नोट आहे त्याच्यामध्ये याचा उपयोग केला जातो. तसेच पॅराशूटमध्ये जे धागे वापरले जातात हे सुद्धा जवसाच्या दसकटापासून आपण बनवू शकतो. तसेच सध्या मार्केटमध्ये प्रचलित असलेला लिनन हा कपडासुद्धा जवसाच्या दसकटापासून बनवला जातो. असे हे जवस जे पूर्णपणे आपण उपयोगात आणू शकतो, जसे की जवसाच्या बियाण्यापासून तेल, तेलापासून औषधी निर्मिती व जवसाच्या धसकटापासून धागा निर्मिती व त्यापासूनच आपण कापडसुद्धा बनवू शकतो.
म्हणजे तेल म्हणा, औषध म्हणा आणि या सगळ्या जे क्षेत्र आहेत त्यात जवस उपयोगी आहे. म्हणजे मांसाहाराला सुद्धा पर्याय आपण सांगितला तो.
हां, नक्कीच. हां.
यासोबतच आम्हाला सांगा की कुठलंही पीक जे असतं त्याला जमीन किती चांगली मिळते, हवामान किती चांगलं असतं यावर ते अवलंबून असतं.
अच्छा.
तर जवस पिकासाठी असं काय विशेष आहे जमीन आणि हवामानासंदर्भात?
हां. बरेचसे शेतकरी जवस या पिकाकडे कोरडवाहू पीक म्हणून बघतात. प्रामुख्याने बऱ्याच भागात कोरडवाहू लागवड म्हणूनच याची लागवड करतात आणि भात कापणीआधीच ते जवस फेकीव पद्धतीने त्याची पेरणी करतात. पण त्याच्यामुळे उत्पादनात जी घट आहे ती खूप कमी उत्पादन त्याच्यापासून आपल्याला मिळतं. जर हेच आपण ओलिताखालील क्षेत्रात घेतलं तर याचा आपल्याला नक्कीच फायदा मिळतो. तर जमिनीची निवड करताना प्रामुख्याने जमीन ही मध्यम ते भारी स्वरूपाची व ओलावा टिकून ठेवणारी असावी. आणि जर हवामानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर थंड हवामानाच्या ठिकाणी जवस हे पीक आपण लागवड करू शकतो. तर प्रामुख्याने रब्बी हंगामात 20 ते 25 डिग्री तापमान आपल्या इथे असते, तर आपण नक्कीच जवस या पिकाची लागवड आपल्या क्षेत्रातही करू शकतो. तसेच जवसाचा फुलोरा हा थंडीच्या काळात येणे हे अत्यंत गरजेचे समजलं जातं.
आता आपण जरा तांत्रिक बाजूंकडे वळूया की जवस पीक लावायचं कसं, म्हणजे त्याची पेरणी कशी करायची सर्वप्रथम हे आम्हाला सांगा.
पूर्व विदर्भात जवसाची पेरणी ही फेकीव पद्धतीने केली जाते, पण त्याच्यातून मिळणारे उत्पादन नक्कीच आपण आता डिस्कस केलं ते कमी आहे. जर आपण हीच पद्धती हीच धान कापणीनंतर जर पेरणी पेरीव पद्धतीने केली तर यातून मिळणारं उत्पन्न हे 1.5% जास्त आपल्याला मिळू शकते. तर पेरणी करण्यासाठी आपल्याला आपण दोन साधन वापरू शकतो. एक म्हणजे बैलचलित तिफनाने आपण पेरणी करू शकतो किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण ही पेरणी करू शकतो. जर तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करत असाल तर जवसाच्या बियाणाच्या समप्रमाणात तुम्हाला वाळू ही मिश्रित करावी लागेल आणि मग ते पेरणीसाठी घ्यावं लागेल, जेणेकरून की जी झाड संख्या आहे ती सलग येईल आणि उगवण ही सुद्धा चांगली होईल.
धान काढणीनंतर जवस कसं काय आपण घेऊ शकतो याबद्दल सुद्धा आम्हाला माहिती द्या.
आता रब्बी हंगाम हा थोडा छोटा हंगाम म्हणून आपण याच्याकडे लक्ष देतो. यामध्ये काय होतं की शेतकऱ्याला मशागत करायला वेळच नाही मिळत. म्हणजे ते धान कापणी आणि त्याच्यानंतर पेरणी करणे याच्यामध्ये त्यांचा भरपूर रब्बी हंगामाचा बराचसा कालावधी निघून जातो. तर हे टाळण्यासाठी आम्ही धान कापणी नंतर लगेच तुम्ही शून्य मशागत पद्धती म्हणजे झिरो टिल सीड ड्रिल या मशीनचा उपयोग करून तुम्ही पेरणी करू शकता. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला जो मशागतीचा खर्च आहे तो कमी करता येईल. तसेच सॉईल इरोजन किंवा जमिनीची धूप आपण थांबवू शकतो आणि जमिनीत ओलावा पण टिकून राहतो जर आपण शून्य मशागत पद्धतीने जर लागवड केली तर, आणि यातून मिळणारे उत्पादन हे नक्कीच आपल्याला जास्त मिळेल.
यासोबतच शेतकरी बंधू भगिनींना बऱ्याचशा शंका असतात की बियाणे कसे घ्यावे, प्रमाण काय असावं. तर जवसामध्ये सुद्धा बियाण्याचं प्रमाण काय असावं आणि बीज प्रक्रिया कशी करावी याबद्दल माहिती द्या.
जवस बियाण्याचे प्रमाण हे प्रामुख्याने प्रति हेक्टरी 25 किलो इतके असावे. तसेच बीज प्रक्रिया करणे हे जवस पिकात अत्यंत महत्त्वाचे असे आहे, कारण की काही भागात पूर्व विदर्भात काही भागात आपल्याला असे आढळून आले आहे की गादमाशी ही कीड व मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर ते टाळण्यासाठी बीज प्रक्रिया करणे ही अत्यंत आवश्यक आहे. तर त्यासाठी आपण कार्बनडाझिम 2 ग्राम आणि थायरम 3.5 ग्राम हे बुरशीनाशक आपण बियाण्यास लावावे. तसेच बीज प्रक्रियेनंतर 2 ते 3 तासांनी आपण ॲझोटोबॅक्टर 25 ग्राम व PSB हे 20 ग्राम हे बियाण्यास चोळावे व त्यानंतर बियाणे पेरणीस आपण घेऊ शकतो. तसेच पेरणी करताना दोन ओळीतील अंतर हे 30 सेंटीमीटर इतके असायला पाहिजे. तसेच दोन झाडातील अंतर हे 5 ते 10 सेंटीमीटर इतके असणे आवश्यक आहे.
नक्कीच या माहितीचा शेतकरी बंधू भगिनींना उपयोग होईल. यासोबतच जवसाचे सुधारित वाण कोणते आणि त्याचे गुणधर्म काय, आणि सोबतच आपला जो प्रकल्प आहे AICRP, तर त्याच्या अंतर्गत कुठले वाण जे आहेत ते प्रसारित झाले आहेत त्याहीबद्दल आम्हाला माहिती द्या.
तर वाण निवडणे हा एक अत्यंत असा महत्त्वाचा मुद्दा आहे जवस पिकाची लागवड करताना. तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने विदर्भात 2 वाण सध्या प्रचलित आहे. त्यापैकी पहिलं वाण म्हणजे NL 97. तर या वाणाचा परिपक्व होण्याचा कालावधी हा 120 दिवसांचा आहे आणि याच्यातून मिळणारे उत्पादन हे 8 ते 10 क्विंटल प्रति हेक्टर इतके आहे. पण हा वाण थोडा लेट स्वरूपाचा आहे, म्हणजे 120 दिवसाचा कालावधी रब्बी हंगामात शेतकरी सहजता देऊ शकत नाही. तर त्यामुळे याच्यापेक्षाही एक चांगलं वाण म्हणजे PKV NL 260 हे वाण आहे. तर या वाणाचा परिपक्व होण्याचा कालावधी हा 111 दिवसांचा आहे. तसेच यातून मिळणारं उत्पन्न हे देखील 12 ते 18 क्विंटल प्रति हेक्टर इतके आहे आणि या वाणामध्ये तेलाचे प्रमाण हे 38% आपल्याला आढळून आलेले आहे. तसेच हे वाण शेतकऱ्यांमध्ये सध्या खूप प्रचलित आहे आणि हे सीड चेनमध्ये पण अवेलेबल आहे, जसं की कृषी विज्ञान केंद्र, युनिव्हर्सिटीज, बीज भांडार इथे सुद्धा हे वाण विक्रीस उपलब्ध झालेले आहे.
तसेच आम्हाला अत्यंत आनंद असं सांगण्यात होतो आहे की आमच्या AICRP centre लिनसीडमध्ये डॉक्टर बीना नायर जे जवस पैदासकार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यावर्षी PDKV Sharda हे वाण प्रसारित केलेलं आहे. तसंच या वाणाचा परिपक्व होण्याचा कालावधी हा 110 दिवसांचा आहे व यात तेलाचे प्रमाण हे 38.5% इतके आहे. तसंच या वाणाची उंची जास्त असल्यामुळे आपण याचा धागा बनवण्यासाठी पण उपयोग करू शकतो. पण हे वाण आम्ही पुढच्या रब्बी हंगामात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. याच वर्षी हे वाण प्रसारित झालं असल्यामुळे पुढच्या वर्षीपर्यंत शेतकऱ्यांना हे वाण अवेलेबल होऊन जाईल.
नक्कीच. आणि या माहितीचा पुरेपूर उपयोग करून शेतकरी बंधू भगिनींसुद्धा या वाणाचा उपयोग करावा.
हां, नक्कीच करावं असं आम्हाला वाटतं.
<laughs> नक्कीच नक्कीच.
हां.
यासोबतच जवस पिकामध्ये आपण आंतरपिकं घेऊ शकतो का?
आंतरपिकाबद्दल बोलायचं झालं तर जवस पिकामध्ये प्रामुख्याने आपण सलग लागवड बऱ्याच ठिकाणी करतो, पण जर कोणाला आंतरपीक घ्यायचं असल्यास भरपूर प्रकारचे आंतरपीक आपण यामध्ये घेऊ शकतो. तर त्यातलं पहिलं बोलायचं झालं तर जवसामध्ये आपण हरभरा हे आंतरपीक आपण घेऊ शकतो. तर त्याचे प्रमाण 4:1 म्हणजे 4:1.
अच्छा.
जर 4 ओळी आपण जवसाची लागवड करत आहे तर एक ओळ आपल्याला हरभरा ह्या पिकाची लावावी लागेल. तसेच जवसामध्ये करडईसुद्धा आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. जर 4 ओळी आपण जवसाच्या घेतल्या तर एक ओळ आपण करडईची लावू शकतो.
मॅडम माफ करा, आपल्याला इथेच थांबवावं लागतंय कारण एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे.
हां,
मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. जवस पिकाबद्दल आजच्या कार्यक्रमात आपण चर्चा करत आहोत. तर मॅडम, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण आंतरपिकाबद्दल सांगत होतात की जवस पिकामध्ये कसं आपण आंतरपिकं घेऊ शकतो, त्याबद्दल आम्हाला सांगा.
नक्कीच. आपण आताच बोललो की जवसामध्ये आपण करडई हे सुद्धा एक आंतरपीक घेऊ शकतो. तर त्याचे प्रमाण हे 4:1 असे आहे. म्हणजे 4 ओळी आपण जवसाच्या लावायच्या आणि एक ओळ ही करडईची लावू शकतो. बऱ्याचशा भागात असं पण आढळून आलं आहे की ते जवसामध्ये मोहरी हे सुद्धा आंतरपीक घेतात, तर त्याचे प्रमाण हे 5:1 असं ठेवावे. जसं की 5 ओळी जवसाच्या व एक ओळ ही मोहरीची लागवड करावी. पण प्रामुख्याने जर सगळ्या आंतरपिकाचा विचार केला तर सगळ्यात उत्पादक आंतरपीक आपल्याला हरभरा, जवसामध्ये हरभरा हे आढळून आलेलं आहे.
यासोबतच कुठल्याही पिकासाठी खत व्यवस्थापन सुद्धा एक महत्त्वाची बाब असते.
हां,
तर जवस पिकाबद्दल सुद्धा आम्हाला सांगा की रासायनिक खतं किती आणि कोणती घ्यावी.
अच्छा, नक्कीच. रासायनिक खत व्यवस्थापन हे जवस पीक लागवडीमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जर कोरडवाहू लागवडीखाली आपण बोलायला गेलो तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये 25 किलो नत्र व 25 किलो स्फुरद म्हणजेच 125 किलो 20-20-0 मिश्र खत आपण पेरणीच्या वेळेस देऊ शकतो. आणि ओलिताखाली बोलायचं झालं तर ओलिताखालील क्षेत्रामध्ये 60 किलो नत्र व 30 किलो स्फुरद यापैकी अर्धे नत्र म्हणजेच 30 किलो नत्र तर व संपूर्ण स्फुरद म्हणजे 130 किलो 20-20-0 मिश्रखत आपण पेरणीच्या वेळेस द्यावे व तसेच उरलेले अर्धे नत्र म्हणजेच 65 किलो युरिया हा आपण 40 ते 45 दिवसांनी पेरणीच्या 40 ते 45 दिवसानंतर आपण देण्याची शिफारस करण्यात आलेली आहे.
नक्कीच. आणि ओलिताबद्दल आपण बोलतच आहोत, तर ओलीत व्यवस्थापन सुद्धा कसं करावं याबद्दल सुद्धा विस्तृत माहिती द्या.
प्रामुख्याने रब्बी हंगामात किंवा जवस पीक लागवडीमध्ये आपण स्प्रिंकलर पद्धतीचा अवलंब करतो. आपण स्प्रिंकलर पद्धतीने बरेचसे शेतकरी, आपण एक उदाहरण घेतलं आहे PKV NL 260. जर हेच पीक वाण आपण जर कोरडवाहू लागवडीखाली घेतलं तर याचे उत्पादन आपल्याला 6 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर इतके मिळाले. पण हेच वाण जर आपण ओलिताखालील क्षेत्रामध्ये घेतलं तर याचं उत्पादन आपल्याला नक्कीच दीडपट वाढलेलं दिसेल, जे की 12 ते 18 क्विंटल प्रति हेक्टरी इतकं मिळालं आहे. तर जवस या पिकाला ओलिताची खूप आवश्यकता आहे. तर जवस या पिकाला आपण 2 ओलित देत असतो. तर पहिलं ओलित हे आपण जवस पिकाच्या लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी म्हणजे जेव्हा जवसाला कळ्या येतात तेव्हा आपण पहिलं ओलीत देतो. तसेच दुसरं ओलीत हे आपण जवसाला 70 ते 75 दिवसांनी म्हणजे जेव्हा जवसाला बोंडे धरतात, जेव्हा जवस बी उत्पादन सुरू असते त्यावेळेस आपण दुसरं ओलीत हे देतो.
अच्छा. आणि यासोबतच आंतरमशागत सुद्धा एक महत्त्वाची बाब असते, तर जवस पिकामध्ये कशा पद्धतीने आंतरमशागत होऊ शकेल?
हां, तर आंतरमशागत ही पूर्णतः तुमच्या ओलितावर अवलंबून आहे.
अवलंबून असते.
जर तुम्ही स्प्रिंकलर पद्धतीचा अवलंब करत आहे तर नक्कीच तणाचा विद्रोह हा तुमच्या फील्डमध्ये भरपूर तुम्हाला आढळून येईल. तर याच्यासाठी आंतरमशागत करणे हा महत्त्वाचा भाग आहे. तर त्यासाठी जवस पिकाची जी फील्ड आहे ती 45 दिवसांपर्यंत तणविरहित ठेवणे आपल्याला अत्यंत गरजेचे आहे. तर त्यासाठी जवस पिकामध्ये प्रामुख्याने तणनाशकाचा वापर करणे अजूनपर्यंत हे शिफारसीत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठलं तणनाशक जवसात मारू शकत नाही. तर यासाठी तुम्हाला मजुराच्या सहाय्याने तणाची निंदन करणे गरजेचे आहे. तसेच जवस या पिकाला 2 निंदनाची आवश्यकता आहे व त्यानंतर 1 डवरणी करणे गरजेचे आहे.
नक्कीच. म्हणजे फक्त जवस एक महत्त्वाचं पीक आहे आणि घ्यावं एवढंच नसून त्यात तांत्रिक बाबी पण पुष्कळ आहे, आपल्या उत्तरातून हे लक्षात येत आहे.
हां, भरपूर.
यासोबतच शेतकरी मित्रांना पीक कुठलंही असो चिंता असते ती रोग आणि कीड याच्या प्रादुर्भावाची. तर जवस पिकामध्ये अशी कुठली कीड येते का किंवा असा कुठला रोग असतो का त्याच्याबद्दल त्यांनी सतर्क राहावं किंवा त्याचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दलही सांगा.
प्रामुख्याने जवसावर येणारी कीड म्हणजे गादमाशी, तिलाच आपण बर्डफ्लाय हे देखील म्हणतो. ही तपकिरी रंगाची असते. ही प्रामुख्याने गादमाशी ही जवसाच्या पुनरुत्पादक भागावर डंख मारते, त्यामुळे जी कळीमध्ये जी बीज धारणा होत असते ती पूर्णपणे होऊ शकत नाही व त्याच्यामुळे उत्पादनात नक्कीच आपल्याला घट दिसून येते. तसेच गादमाशी हे 40 ते 45 दिवसांनी आपल्याला जवस या पिकावर बघायला मिळते. तर याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रामुख्याने तर आपल्याला वेळेवर पेरणी करणे, जवसाची वेळेवर पेरणी करणे हे महत्त्वाचे आहे. तसेच आपण कीटकनाशक इमिडाक्लॉर्पिड 2.5 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची आपण फवारणी करू शकतो.
अच्छा,
ही एक कीड आहे. जर रोगाबद्दल बोलायचं झालं तर पहिला रोग म्हणजे अल्टरनारिया ब्लाईट. अल्टरनारिया ब्लाईट हा 40 ते 45 दिवसांनी येणारा रोग आहे. तर यामध्ये कळीवर प्रामुख्याने रिंग लाईक स्ट्रक्चर म्हणजे गोलाकार आकार कळीवर तयार होतो व त्यानंतर बीज उत्पादन पूर्णपणे होऊ शकत नाही.
तर मॅडम पुन्हा एकदा वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण रोग आणि कीड नियंत्रणाबद्दल बोलत होतात, तर जवस पिकात कीड नियंत्रणाबद्दल माहिती द्या.
तर आपण आता अल्टरनारिया ब्लाईट या रोगाच्या नियंत्रणासाठी काय करता येईल शेतकऱ्यांना याच्याबद्दल बोलणार आहोत. तर मॅन्कोझेब 0.25% म्हणजेच 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिळून जर आपण फवारणी केली तर अल्टरनारिया ब्लाईट या रोगापासून आपण मुक्तता मिळवू शकतो.
नक्कीच
तर जवस पिकामध्ये येणारा दुसरा रोग म्हणजे भुरी. भुरी हा रोग प्रामुख्याने हवेद्वारे पसरतो. तर जर याची प्राथमिक लक्षणं आपल्याला दिसत असतील म्हणजे पानावर पांढऱ्या कलरचा डाग यायला सुरुवात होते, पण हा वाढत वाढत पूर्ण पान पांढरं होईपर्यंत पण पसरतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपण गंधकाची भुकटी जी 25 ग्रॅम गंधकाची भुकटी 10 लिटर पाण्यात मिसळून जर फवारणी केली तर या रोगाला आपण नियंत्रण करू शकतो.
नक्कीच.
आणि जर तिसऱ्या रोगाबद्दल बोलायचं झालं जवस या पिकामध्ये तर म्हणजे की मर हा रोग, तर यालाच विल्ट असे देखील आपण म्हणतो. हा प्रामुख्याने पूर्व विदर्भात भरपूर ठिकाणी बघायला मिळालेला आहे. या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेळेवर पेरणी करणे हे अत्यंत गरजेचे आहे, तरच आपण मर या रोगाला आळा घालू शकतो. पण मर या रोगामध्ये प्रामुख्याने मर हा रोग प्रामुख्याने दोन अवस्थेमध्ये आपल्याला आढळून आलेला आहे. एक म्हणजे रोपा अवस्थेमध्ये व दुसरा प्रौढा अवस्थेमध्ये. रोपा अवस्थेमधील मर रोगामध्ये जे रोप आहे ते रोपाचा जो शेंडा आहे तो मरून पडलेला असतो. तसेच प्रौढावस्थेमधील मर रोगामध्ये काही फांद्या ह्या पिवळ्या दिसतात आणि काही फांद्या ह्या हिरव्या दिसतात. तर त्यामुळे उत्पादनात ही प्रचंड अशी लक्षणीय घट आपल्याला दिसून आलेली आहे. तर या रोगाला नियंत्रण करण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करणे हा एकमेव असा पर्याय आहे. तर त्यासाठी बाविस्टीन 1 ग्राम व थीरम 2 ग्रॅम आपण याची बीज प्रक्रिया आपण करू शकतो.
नक्कीच. तर सर्वच बाबींबद्दल आपण सांगितलं, खत व्यवस्थापन झालं, कीड व्यवस्थापन झालं. यासोबतच जवस पीक तयार झालेलं आहे हे शेतकरी बंधू भगिनींना कसं कळू शकतं आणि काढणी कशा प्रकारे करावी या दोन्ही बाबतीत आम्हाला माहिती द्या.
नक्कीच. जवस पीक किंवा जवसाच्या बोंड्या जर आपल्याला पिवळ्या दिसायला लागल्या असतील तर समजायचं की जवस पीक काढणीस तयार झालं आहे.
हं. हं.
तर जवस पिकाच्या काढणीसाठी आपण विळ्याच्या सहाय्याने त्याची कापणी करू शकतो.
हं.
तसेच ते कापणी झाल्यानंतर त्याला 4 ते 5 दिवसात आपण वाळवण करायचं त्याचं आणि त्याच्यानंतर ते मळणीला घ्यायचं.
हं. हं.
तर मळणी ही आपण थ्रेशरच्या सहाय्याने करू शकतो. पण थ्रेशरच्या सहाय्याने करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांची अशी कंप्लेंट आहे की ते बियाणं उडून जातं. तर यासाठी आपण एक उपाय म्हणून थ्रेशरचा जो स्पीड आहे तो कमी RPMला ठेवून आपण त्याची मळणीही करतो व त्यानंतर मळणी झाल्यानंतर बियाणे चांगल्या प्रकारे साठवून ठेवायचे.
ठेवता येतात. नक्कीच. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मार्केटिंग. याची विक्री आपण कशी करू शकतो, बाजारपेठ याला उपलब्ध आहे का? आणि दुसरी गोष्ट, प्रक्रिया याच्यावर काही करून कुठले पदार्थ बनवता येऊ शकतात का, याबद्दल सांगा.
नक्कीच. जर जवस पिकाची लागवड जर एक शेतकरी करत असेल तर त्याला बाजारपेठेबद्दल पण ज्ञान असणं तेवढंच अत्यंत आवश्यक आहे.
हं.
जर बाजारपेठेबद्दल बोलायचं झालं तर तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर बाजारपेठ ह्या उपलब्ध आहे.
हं.
तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा बीजाची विक्री करू शकता. आणि आता तर तेल घाण्या इतक्या तयार झालेल्या आहे की तुम्ही जर त्यांच्याशी संपर्क साधला तर तिथे सुद्धा तुम्ही तुमच्या बियाण्याची विक्रीही करू शकता.
हं.
आणि बरेचसे बचत गट आणि शेतकरी बांधव आम्हाला असे पण मिळाले आहे की ते त्यांच्या घरीच जवसावर प्रक्रिया करतात. तर ते त्यापासून जवसपट्टी तयार करतात, मुखवास जो अतिप्रचलित मला वाटते आता बाजारात सध्या आहे ते त्यापासून बनवून ते विकतात. तर त्याला मिळणारा भाव हा नक्कीच दुपटीने आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही प्रक्रिया करून सुद्धा जवस हे विकू शकता.
नक्कीच. म्हणजे इत्तमभूत जसं आपण औद्योगिक क्षेत्र म्हणालात त्यातही जवसाचं महत्त्व आहे, तेलसुद्धा निघतं, औषधी गुणधर्मसुद्धा आहेत आणि खास करून मांसाहाराला सुद्धा पर्याय आपण घेऊ शकतो आणि ओमेगा-3 सारखे घटकसुद्धा प्राप्त करू शकतो.
हां, जवस.
तर पेरणीपासून तर विक्रीपर्यंत इत्तमभूत आपण जवसाबद्दल माहिती दिलीत आणि वेळात वेळ काढून आपण कृषीदर्शन कार्यक्रमात आलात, याबद्दल स्नेहल वैद्य मॅडम आपले मनापासून आभार.
धन्यवाद सर.